अशा प्रकारचं sandwich बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
चला तर आता हे सगळं चिरून घेऊया. आता सर्व भाज्या एकत्र करायच्या आहेत. कांदा, मक्याचे दाणे, सिमला मिरची, कोबी, टोमॅटो, पनीर. आता यामध्ये मोझरेला चीज ॲड करायचं आहे, सॉस ॲड करायचा आहे, ऑरगॅनो, चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच वापरायचं आहे कारण टोमॅटो सॉस वापरलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. आता दोन स्लाइस ब्रेड घ्यायचे आहेत. स्लाइस ब्रेडवर बटर लावून घेऊया. त्याचप्रमाणे चटणी लावून घेऊया. आता यावर आपल्याला सारण टाकायचं आहे आणि आता हे याच्यावर उलटं करून ठेवायचं. आता फ्राय पॅनमध्ये टाकून भाजून घेऊया. फ्राय पॅनमध्ये एक बटर क्यूब टाकूया. बटर क्यूब वितळून झालेली आहे.
आता यावर तयार केलेलं sandwich ठेवूया.
आता वरून अशी प्लेट ठेवायची जेणेकरून याच्यावर प्रेशर येईल आणि मंद गॅसवर ग्रिल करून घ्यायचंय. ग्रिल करायला ठेवून पाच मिनिटं झालेत. तर दुसऱ्या साईडला भाजून घेऊया. पाच मिनिटं झालेत, चेक करून घेऊया. खालून पण बऱ्यापैकी भाजलेलं आहे. गॅस बंद करूया आणि आता sandwich काढून कट करून घेऊया. आता आपण सर्व करूया. आता यावर चीज किसून टाकायचं आहे, चटणी बरोबर सर्व करायचं.
तर मंडळी, ग्रील संँडविच तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.